उभा वाटेवरी हरी उभा वाटे.
रामकृष्ण हरी. अनेक साधुसंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही महाराष्ट्राची भूमी आणि या महाराष्ट्राच्या भूमीतील आमच्या रत्नागिरीतील दापोली तालुक्यातील आमचं हे छोटंसं सोवेली गाव आणि या सुवेली गावामध्ये गेले अठरा वर्ष झाली. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तिची चरण सेवा. पांडुरंगा ह्या वाडवडिलांच्या या आशीर्वादाने पूर्ववत चालू असलेला हा दोन हजार आठ पासून अखंड हरिनाम सप्ताह आमच्या या सोवेली चव्हाणवाडीमध्ये संपन्न होत आहे आणि ह्या विजय एकादशीचं औचित्य साधून हा साडेतीन दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह आमच्या या वाडीमध्ये चालू आहे. आणि आज विजय एकादशीचं औचित्य साधून नगर प्रदक्षिणा आमच्या संपूर्ण गावामध्ये आता चालू होत आहे. तरी या नगर प्रदक्षिणेचा संपूर्ण अहवाल ह्या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे, संतवाणी यूट्यूब चॅनलद्वारे आपले संपूर्ण जगभर प्रसारित करण्याचं काम आमचे तुषार महाराज करत आहेत. त्यांच्या सुद्धा चरणी नतमस्तक होऊन आम्ही या नगर प्रदक्षिणाला सुरुवात करतो. जय जय रामकृष्ण.
इकडनं या, इकडनं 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 वा, इकडनं वा. थांब, ते कोणतरी पाचते पाणी तुला. हो पुढं.
नुसतं खेचतोय मला.
थोडफार सगळ्यांच्या बायकांच्या गाणं बोलतो.
आज आपण हरिनाम सप्ताहाच्या सोवेले गावात हरिनाम सप्ताह चालू आहे आणि या सप्त्याच्या निमित्ताने आज एकादशी निमित्ताने दिंडी सोहळा आता माऊलींच्या मंदिरात आलेलो आहोत आणि आता आपण फुगडी खेळणार आहोत. सुंदर असे तुषार महाराज चौगुले आणि शुभम महाराज नागले यांची सुंदर असे खूप सुंदर अशी फुगडी होणार आहे.
नाचतो पायाकडे पाहुणे, नाचतो पायाकडे पाहुणे. ए विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ए उडाला उडाला लंका जाळून आला तो हा मारुती. उडाला उडाला लंका जाळून आला तो मारुती.
तो पण आहे.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली.
हे ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. माऊली तुकाराम जय जय माऊली तुकाराम.
हे ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय, हे ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय, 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 तुझ्या हरीला सांगू काय.
होते ग बरसानात,
होते ग बरसाना, होते ग बरसाना,
ए नाही होते ग बरसानात, होते ग बरसानात.
उजवी माझा
आनंदाचे बाई गे,
ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय, ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय,
ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय, ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय,
ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय, ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला
हे ऐक यशोदे बाई
तुझ्या हरीला सांगू काय,
हे ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय, हे ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय,
ऐक यशोदे बाई तुझ्या
हरीला सांगू काय.
पूर्ण गेला उभं.
ऐक यशोदे बाई
बाई तुझ्या हरीला सांगू काय, ऐक यशोदे बाई तुझ्या हरीला सांगू काय.
आम्ही जाते मथुरे बाजारी, जाते मथुरे बाजारी,
आम्ही जातो मथुरे बाजारे, जातो मथुरे बाजारे,
आम्ही जाते मथुरे बाजारी, जाते मथुरे बाजारी,
आम्ही जातो मथुरे बाजारे, जातो मथुरे बाजारे.
हरी उभा ग वाटेवरी, हरी उभा ग वाटेवरी,
हरी उभा ग वाटेवरे, उभा ग वाटेवरे,
हरी उभा ग वाटेवरी, हरी.